MELGHAT क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त शासनाचा निधी खर्च केला जातो. MELGHAT क्षेत्र हा अतिदुर्गम, मागास तसेच कुपोषणाने ग्रस्त असल्यामुळे मेळघाटाचा सर्वांगीण विकास साधणे हा राज्य शासनाचा प्राधान्यक्रम नेहमीच दिसून आला आहे. मात्र दुसरीकडे धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बहुतांश ग्रामपंचायत शासनाच्या हलगर्जीपणामुळे राज्य तसेच केंद्र शासनाद्वारे नेमून दिलेले उपक्रम आणि योजना सर्व अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. केंद्र शासनाचा स्वच्छ भारत मिशन हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काकरमल ग्रामपंचायतमधील चिपोली ग्राममध्ये स्वच्छ भारत मिशनचा धिंगाणा उडाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. चिपोली गावातील अंतर्गत रस्त्याचे गटार नाल्यामध्ये रूपांतर झाले असून या गटाराचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरत असल्याचे निदर्शनास येत आहे. इतकेच नव्हे तर रस्त्यावर गटार नाल्याचे घाण पाणी आणि चिखल असल्यामुळे नागरिकांना पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. गंभीर बाब अशी की चिपोली गावातील जिल्हा परिषद शाळेच्या सभोवताली घाण पाणी साचले असून या पाण्यामध्ये डेंग्यू, मलेरिया यासारखे मच्छर आणि कीटकांची पैदाश होऊन विद्यार्थ्यांना डसण्याची शक्यता आहे. भविष्यात सुद्धा चिपोली गावात असे चित्र राहिले तर कोणत्याही क्षणी गावात पाचडोंगरी आणि कोयलारी सारखे साथीचे रोग पसरून मोठी जीवितहानी नाकारता येत नाही. कोयलारी आणि पाचडोंगरी गावात साथीचे रोग पसरल्याने तब्बल चार जणांना आपले जीव गमवावे लागले होते. तेव्हापासून जिल्हा प्रशासन हरकतमध्ये येऊन चिखलदरा आणि धारणी पंचायत समितीला विशेष खबरदारी घेण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. यालाच अनुसरून धारणीचे गटविकास अधिकारी महेश पाटील यांनी सुद्धा सर्व ग्रामसेवकांना मुख्यालयी राहण्याबाबत निर्देश दिले आहेत. मुख्यालयी राहून संबंधित गावाची स्वच्छता आणि शुद्ध पाण्याच्या पिण्याचा पुरवठा यावर विशेष खबरदारी घेण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तरी मात्र धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बहुतांश गावात चिपोली सारखे गंभीर चित्र दिसून येत आहे आणि याचे सर्वस्वी जबाबदार संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाला मानले जाणार. चिपोली गावात पसरलेले घाणीचे साम्राज्य आणि गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली प्रकरणी संबंधितावर कोणती कारवाई केली जाते ही भविष्यात पाहण्यायोग्य बाब ठरणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.